लिव्ह इनमध्ये राहणाऱ्या मुलीचा खून करून स्वतःही आत्महत्या केली, पण का? गोष्ट आहे कोल्हापूर जिल्ह्यातील. सरनोबतवाडीतल्या एका टू बीएचके फ्लॅटमधून जोरजोरात किंचाळल्याचा आवाज येत होता. आयुषी नावाची तरुणी जोरजोरात ओरडून मदत मागत होती, कारण तिची जीवाभावाची मैत्रीण समीक्षा मृत्यूच्या दारात पोहोचली होती. समीक्षा रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. शेवटी आयुषीचा मित्र अभिषेक येतो. आयुषी आणि तिचा मित्र दोघं मिळून समीक्षाला दवाखान्यात नेतात, परंतु तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. समीक्षाने शेवटचा श्वास आयुषीच्या मांडीवरच घेतलेला असतो. तिचा असा करुण अंत कसा झाला हेच आज आपण पाहणार आहोत. समीक्षा ही कोल्हापुरातील कसबा बावडा येथे राहणारी मुलगी. तिचा विवाह दोन हजार अठरामध्ये रोहित नावाच्या मुलाशी झाला होता. परंतु विवाहाच्या काही महिन्यानंतरच त्या दोघांचे पटत नसल्याने घटस्फोट झाला होता. त्यानंतर समीक्षा आपली आई, वडील व बहीण भाऊ यांच्यासोबत राहू लागली. नंतर काही दिवसांनी तिच्या वडिलांचं निधन झालं. त्यामुळे आईला हातभार लावण्यासाठी म्हणून तिने काहीतरी काम करण्याचा निर्णय घेतला. ती एका इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीत काम करू लागली. तिथंच तिची ओळख आयुषी नावाच्या मुलीशी झाली. आयुषी ही मूळची तेलंगणाची होती, परंतु कामानिमित्त ती कोल्हापूरला आली होती. त्या दोघी अगदी जीवाभावाच्या मैत्रिणी होत्या. बहिणी बहिणीसारख्या राहायच्या. आयुषी समीक्षासोबतच तिच्या घरी राहायची. या दोघींची ओळख काही महिन्यांपूर्वी इव्हेंट मॅनेजमेंटच्या कामानिमित्त सतीश यादव या मुलाशी झाली. सतीश मूळचा पन्हाळ्याच्या उंड्री गावचा होता, परंतु कामानिमित्त तो कोल्हापूरला आला होता आणि शिवाजी पेठेत राहायला लागला होता. समीक्षा आणि सतीश यांची मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं, परंतु सतीशची पार्श्वभूमी काही चांगली नव्हती. तो जुगाराच्या अड्ड्यावर काम करायचा. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये समीक्षा आणि आयुषीने स्वतःची इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी सुरू केली. पण त्यासाठी गरज होती भांडवलाची. त्यामुळे त्या दोघींनी सतीशला त्यांच्या कंपनीत जोडून घेतले. सतीश, समीक्षा आणि आयुषी हे तिघेजण आता त्या कंपनीचं काम पाहू लागले. त्या तिघांना कधीही एकमेकांची गरज पडत असल्याने त्यांनी सरनोबतवाडीत एक टू बीएचके फ्लॅट घेतला होता. सुरुवातीच्या काळात सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. त्यांना भरपूर कामं मिळत होती. परंतु नंतर नंतर काही कारणास्तव त्यांना काम त्यांचं काम कमी होऊ लागलं. नंतर पूर्णपणे बंद झालं. त्यामुळे त्यांची कंपनी लॉसमध्ये गेली. असं असतानाच त्यांच्या फ्लॅटचं भाडंसुद्धा तीन महिने थकीत राहिलं. त्यामुळे त्यांच्या घरमालकाने त्यांना फ्लॅट रिकामा करायला सांगितलं. कंपनीत झालेला लॉस व फ्लॅट भरायला सुद्धा पैसे राहिले नाहीत. या कारणांमुळे समीक्षा व सतीश यांच्यामध्ये भांडणं होऊ लागली. नंतर समीक्षा आणि तिची मैत्रीण आयुषी हिला घेऊन तिच्या आईच्या घरी गेली. सतीशने समीक्षाला लग्नाची मागणी घातली होती. परंतु त्याच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे व जुगाराच्या अड्ड्यावर काम करत असल्याने तिने त्याच्याशी लग्न करायला साफ नकार दिला. त्यामुळे या दोघांमध्ये सारखी भांडणं होऊ लागली. अशातच तीन जून रोजी त्यांचा काही सामान फ्लॅटवर राहिलं होतं. त्यामुळे ते घेण्यासाठी समीक्षा व तिची मैत्रीण गेल्या. परंतु फ्लॅटला लॉक असल्याने आयुषीच्या फोनवरून कॉल करून सतीशला चावी घेऊन बोलावण्यात आलं. नंतर आयुषी सामान घेण्यासाठी आतमध्ये गेली व सतीश व समीक्षाची नेहमीप्रमाणे भांडणं सुरू झाली. अशातच त्याने तिला पुन्हा लग्नासाठी मागणी घातली. तिने नेहमीप्रमाणे उत्तर नकारार्थी दिलं. त्याच रागात येऊन त्याने स्वयंपाकघरातील चाकू घेऊन तिच्यावर वार केले. मग समीक्षा जोरात किंचाळली. तिचा आवाज ऐकून आयुषी येते तोपर्यंत सतीश फ्लॅटला बाहेरून कडी लावून पळून गेला होता. मग आयुषीने समीक्षाला रक्ताच्या थारोळ्यात पडलेली पाहून मदतीसाठी आरडाओरडा केला व तिच्या अभिषेक नावाच्या मित्राला बोलावून घेतलं. समीक्षाला हॉस्पिटलमध्ये नेईपर्यंतच तिचा जीव गेला होता. नंतर आयुषी व तिचा मित्र अभिषेकने पोलीस स्टेशनमध्ये सतीश यादव विरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी सतीश यादवचा तपास सुरू केला, परंतु तो काही त्यांच्या हाती लागला नाही. शेवटी पाच जून रोजी त्याच्या मृत्यूची बातमी आली. त्याने गळफास लावून स्वतःलाही संपवलं होतं. पण त्याने असं का केलं याचं कोडं अजूनही उलगडलं नाही. सतीशने समीक्षाचा जीव घेऊन स्वतःला संपवलं. स्वतःला का संपवलं असा प्रश्न आता पोलिसांपुढे उभा आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरीज पाहण्यासाठी खरी चर्चा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.